कामगारांना देण्यात येणारी भांडी निकृष्ट दर्जाची, ठेकेदाराची चौकशी करा, रिपब्लिकन सेनेचे आंदोलन. कामगार कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून कामगारांना वाटप करण्यात येणाऱ्या भांड्यांच्या वस्तू या निकृष्ट दर्जाच्या असल्याचा आरोप करत SANGLI त आंदोलन करण्यात आलेलं आहे. कामगार सहाय्यक आयुक्त कार्यालयासमोर रिपब्लिक सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. कामगारांना देण्यात आलेल्या भांड्यांचा ठिय्या मारत कामगार आयुक्त कार्यालयाकडून नेमण्यात आलेल्या ठेकेदाराची चौकशी करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. तसेच या प्रकरणी संबंधित विभागाने दखल न घेतल्यास प्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या घरावरचे घरावरच लॉंग मार्च काढू असा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे.
आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं SANGLI जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर तीव्र स्वरूपाच्या निदर्शन करण्याबाबतचा गेले पंधरा ते वीस दिवसापूर्वी निवेदन दिले होतं. निवेदनामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांनी कॉन्ट्रॅक्टरशी चर्चा केली असता कॉन्ट्रॅक्टरनं उडवाउडवीचे उत्तरं दिलेले आहेत आणि त्या उडवाउडवीच्या उत्तरामध्ये आज आम्ही खऱ्या अर्थानं मागणी जी केलेली आहे ती मागणी अशी केलेली आहे की या भांडीपेटी वाटणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी झाली पाहिजे. कारण तुम्ही बघू शकता ही जे भांडे आहेत ही भांडे अशी पद्धतीचे फुटकी भांडी दिलेले आहेत. हा जो कुकर आहे हा कुकर भात शिजवत असताना फुटलेला कुकर आहे. ती फुटलेला कुकर लगेच उडून सगळ्या घरातनं आणि त्यांच्या कामगारांच्या जीवापर्यंत विषय गेलेला आहे. आणि या कॉन्ट्रॅक्टरनं जे खेळ मांडलेला आहे आज तुम्ही बघू शकताय की हजारो लोक एकत्रित येतात, आल्यानंतर त्यांना भांडीपेटी दिली जात नाही, त्यांना दादागिरी धमकी देऊन मारून बाजूला काढून त्यांना घराकडे लावून दिलं जातंय. कामगारांची बायोमॅट्रिक केली जाते आणि बायोमॅट्रिक करून सुद्धा त्यांना भांडीपेटी दिली जात नाहीत. त्यांची भांडीपेटी दिली म्हणून त्यांचं अफिडेट करून घेतलं जातंय, पण त्यांना भांडीपेटी मिळालेले जात नाहीत. यो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो कॉन्ट्रॅक्टर पैसे काढायचं फक्त हे आहेत. मुजावरला गेले दोन वर्ष झाले आम्ही तक्रार देतोय, परंतु मुजावरनी त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल पैसे खाऊन काढून काढलेलं आहे. तक्रारी असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल काढायचं नसते, परंतु त्यांनी काढलेलं आहे. आज तुम्ही बघू शकताय की या कॉन्ट्रॅक्टरचं बिल पाठदेशी पास होतंय, परंतु या कामगारांच्या ज्या मुलांच्या शिष्यवृत्ती आहेत त्या शिष्यवृत्त्या गेले वर्ष वर्ष झाले मिळालेल्या नाहीत. आज त्यांची नोंदणी आहे ती वर्ष वर्ष झाले मंजूर झालेली नाही. त्यांची जे नोंदणी आहे नूतनीकरण आहे त्यातनं नोंदणी नूतनीकरण नसताना काही कामगार मेलेले आहेत. त्या कामगारांच्या पश्चात जे योजना मिळते ती योजना आज मिळू शकत नाही. ही परिस्थिती या SANGLI जिल्ह्यामधली आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरला फक्त कामगारांचं पैसे द्यायचं आणि कॉन्ट्रॅक्टरला मोठं करायचं, कॉन्ट्रॅक्टरची दादागिरी सहन करून घ्यायची, अशा पद्धतीची भूमिका या सहाय्यक कामगार आयुक्त यांनी केलेली आहे. आणि आज आम्ही जर या मागण्या जर कामगारांच्या मान्य नाही झाल्या तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि हे आंदोलन माघारी घेणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आमच्या संघटनेच्या माध्यमातून मांडली गेलेली आहे. आणि जर ही मागणी मान्य झाली नाही तर कामगार मंत्री आणि गृहमंत्री आणि तसे मुख्यमंत्री यांच्या घरावर आम्ही इथनं पायी जाऊन त्यांना तक्रार देणार आहे, त्यांना ही करणार आहे. जर यांनी आम्हाला न्यायच नाही दिला, अशा पद्धतीच्या कॉन्ट्रॅक्टरला जर पाठीशी घातलं हजारो कोटी रुपयाचं भ्रष्टाचार जर करायला लागले, तुम्ही बघू शकता हे. आणि कामगारांचा पैसा जो आहे या कॉन्ट्रॅक्टरच्या मोठ्या श्रीमंताच्या आणि यांच्या घशात घालत असतील तर आमची रिपब्लिकन सेना कधीही माफ करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.